हा हा त्याच्यामुळे
ये तुम्ही खा. जामच भरविल्या.
चपात्यांची मेहनत तुझी, चपात्यांची मेहनत.
मला काम करू नको. जाण देतोय तुम्हाला, दुपारची घालीन मी.
<laughs> मेहनतीन चपात्या बनवल्या, चपात्या कोणीच खाणार नाही तर मस्त भजीच खाऊ. बघू, परत घाल, परत हात घाल, परत हात घाल, परत परत हात याच्यात दिसला नाही. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज मम्मीचं मला टाकून चालले, टाकून चालली ना म्हणा.
येते.
नको, मी येत नाही, तुम्ही टाकून गेलेली चालेल मला.
मग चाललो आम्ही.
पप्पा कुठं गेलं?
गाडी आणायला.
इकोमध्ये जाता?
ये ना तुम्हाला.
चालल्या कुठं मी दोघात फिरायला चालले ते नाही कशी खुश आहे?
परत जा, चालेल का?
काय त्या
काही ब्लाऊज.
खरा सांगा, तुमचा भरोसा नाही बाबा. मागच्या वेळेस तुम्ही दोन वेळा आम्हाला फसून मसाला गेला दोघात.
माझा मशाल जत्रा भरले.
मग तुम्ही मसाला गेला बिजा काय आपण जाऊ शकता बिजा का भरोसा? हा पा दोघात फिरायला जाता गपचूप
रात्री काय जायचं? काल कुठं होता इथं?
तुम्ही, गपचूप दोघात फिरायला जाता.
छत्री का?
काय झाले सांग.
गेलो.
येतो का सांग, मग नाश्ता करून खायला येतो का?
नको नको,
नाश्ता दिला का इथं? प्रशांत मधला नाश्ता.
मला पार्सल आणा मग.
पार्सल.
पार्सल क एक पाण्याची बाटली तुम्ही घेतली, एक पप्पांना भरायला पाठवले, म्हणजे क चालल्या का तुम्ही?
मी औषध घेतले.
तीन क दाखव.
अगं ब्लाऊज आणि ते काय.
नक्की ग चालल्या का चूक काय फिरायला? मला भरोसा नाही बाबा. मी दीदीला गुड्डूला फोन करेन, ताईला फोन करेन, माझ्या मम्मीचा ना फोन करा. कुठं गेल्या निसरा?
कुठे गेले? उज्जैनला.
हा, गुड्डू उज्जैनला गेली तरी गोला फोन तर करील.
उज्जैन उज्जैन.
इचरायला सांगता ना स्विफ्ट नाही ना मग.
नको, पप्पाची फेवरेट गाडी आहे ती.
<laughs> पप्पांनी बिजी बाटली घेतली. तुम्ही 100% तर खा जेवायला चालल्या.
हो, गुरुवार उपवास आहे ना.
नाश्ता ना मला प्रशांत मधल्या ज्या तुम्ही खाल त्या आणा मला. पण 10-11 वाजले तर चालेल, मी रात्री 2 ला उठून खाईन, पण तुम्ही आणा ज्या तुम्ही खाल, ज्या तुम्ही खाल त्या आणा मला.
नाश्ता आणल्यावर 500 रुपये खर्चला.
500 रुपये दिले ना तुम्हाला आता मम्मी? 500 रुपये दिला ना निघू पप्पांना.
हा गे.
500ची नोट असेल, 500 ते नोटीचा नंबर 4466 स्टार्टिंग असेल बघ. 4466 स्टार्टिंग. मी नोटीचा नंबर पण बघून दिले.
तर चलो, मम्मी चालली भिवंडीला, भिवंडीला की कल्याणला कुठं तरी चाललेत. दोन तीन काम आहेत त्यांची. मला पण सांगत होते की चल, बरं नको. मी आजचा दिवस आराम करतो, कारण मला आराम खूप कमी भेटतो. सो मी थोडा वेळ आराम करेन आणि नंतर मग अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवेन. अजून एक गोष्ट दाखवेन जेव्हा दिदीचा आराम संपेल, कारण दिदी दुपारी जेवल्यापासून आराम करायला गेली. तिचा आराम संपल्यावर मग दुसरी गोष्ट पण दाखवेन. मग गाईच चुप का
फक्त फक्त स्वीट होत.
एक मिनिट थांब.
तू थांब.
मम्मी कुठला फोन कर ना.
जे मम्मी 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 मम्मी. तर गाईज, गुड्डू गेले उज्जैनला.
वापस केला तुम्ही?
गुड्डूचा फोन आलेला. मम्मी नव्हती घरात, मम्मी फोन विसरून गेलेली. दरवेळेस माझ्या मुलं मम्मी फोन विसरते, यावेळेस मी गेलो ना तरी मम्मी फोन विसरून गेले ना. यो माझ्यासाठी आणले प्रशांत मधले नाश्ता.
प्रशांत मध्ये नाश्ता नव्हता आणि स्वीट होता.
यो प्रशांतचा आहे का यो परेशानचा आहे नाश्ता?
अरे स्वीट नव्हता, स्वीट होता सगळा. नाश्ता सगळा संपला आता.
यो प्रशांत, हा प्रशांत नाश्ता आहे आणि त्याच्याजवळ बॉक्स संपल्या. काय झालं?
<laughs> मामा फसवला आपल्याला. चलो, क्यों आणले? कंचा आहे यो ना है, मेरे को खट्टा मिठ्ठा पसंद है.
टमाटा होता.
या क्यों आणले भजी?
श्रीखंड आहे ना, म्हणून वेफर आणले.
श्रीखंड खावाला.
स्वतःची सोय केली ग.
तो प्रशांत नाश्ता, तो प्रशांतला पोचवायचा, त्या त्यांच्या उठ.
प्रशांतचा ना तो परेशानचा नाश्ता आहे.
अगं, प्रशांत जवळ बॉक्स नाही म्हणून त्याने पेपरमध्ये दिले. तो बोलतो
पण मी किती सांगतो याला पाठ पोचून या.
हा, पिशव्या पण संपलेल्या आहे. ही काली पिशवी दिली प्रशांतवाल्या बी.
संपला सगळं त्या.
नाही, नाश्ता नव्हता, सगळा मिठाई.
हो.
चटणी आणू का?
मिठाई होती, मिठाई.
फाईट मार ना हे मटणार का लागते काही ना?
त्यांनी परेशानी परेशान होऊन केले.
मार लागते का? आणि गाईज, भजीपाव भजी खाऊन झाल्यानंतर ही आमच्या मम्मीची फेवरेट फेवरेट कॉम्बिनेशन मम्मीचा, बटाट्याचे चिप्स ना श्रीखंड.
हा. बटाट्याचा नाश्ता दिल्यावर मग कंट्रोल नाही होत.
<laughs>
वेफर वेफर.
हे बघा, ऐसा श्रीखंड में लेने का.
व्हिडिओ.
बोल ना पाठवू. आणि आता आम्हाला भजीची एवढी चट लागली किचनमध्ये.
चलो सोनाला.
काम करणार स्वतः पण जाणार.
कांदा बघ कसं आहे.
कसं आहे म्हणजे?
लय तिखट आहे ह्यो.
कांदा तिखट म्हणजे ते मसाला टाकला असेल. मसाला मसाला टाकत असते का?
मिरचीच्या झाडाला आले तो, मिरची झाडाला आले कांदा पागल.
हा, मिरची झाडाला आले. आणि गाईस, तुम्हाला सांगतो, आमचा साबळे मामा एवढी छान भजी आणि एवढे छान वडे बनवतो, एकच नंबर. कसं बनवते ती मामा भजी? भजी ना वडं?
मस्त. तो कसं फुकट घालते.
आणि आता मामा भजी, कांदा भजी बनवतोय. मम्मी सुन, मामा वडे ना भजी कसे बनवते?
एक नंबर.
चलो आता मामा मस्त भजी बनवतोय. मग भजी खातो तोपर्यंत आमच्या इकडे नाश्ता चालू आहे, त्यांना दिल्या ते आतमध्ये. बर, सो इथे मामाने मस्तपैकी भजी बनवलेली आहेत.
ए
बनवले बाहेर आणायची की सगळी तुम्ही इथेच चाकीत बसले सगळ्यांच्या तोंडात.
मामा बोलते अहो जाम होतील, जाम होतील.
ट्राय केलं फक्त टेस्ट.
मला तर वाटलं टोपली भरेल घे.
ना मी इथं काम करताना आई कच्चा कच खाता ना.
मग आमची दीदी काय जावरी भोली आहे ना की ती काहीच नाही. तिथं डिश भजी घेऊन मम्मी जावाला रेडी आहे, पण इथं येऊ झारा कानाला इथे या करते.
तर मामा ते मामाने पाहिलंच केलं.
या बघ, हे भाई.
चाल पहिला बिला नाही, सगळ्या खा आता. आता तू खा का नको खाऊ ना दीदी, काही ख नाही.
या बघ.
ते झाली.
या क दीदी काम इथं करते पण खावाला बाजूला.
निखिल
निखिल खपो.
ज्याने आणि त्यांच्या खाला तर लागून लागेल.
जे
माझ्या गोल्या हान.
माहित आहे ना मग.
इथं ठेवून ये, खावायचं असेल तर चला ये बाहेर.
चला चला, चटणी भी लाया है.
नको ठेवू नको, 2-3 हजार.
खपला नाही तर खपली तर माझ्याकडे सांगू नको.
बघू कशी बोलले, कशी बोलले बघू तर. पहिले तू खा ना, रिव्ह्यू दे.
जाम जाम कुरकुर झाले ना.
चल पप्पा या
खरंच.
मा.
निखिल या. एक कुरकुर.
मस्त ना?
जाम भारी. पहिले जाणार होती तुझं ती याला फोन करून सांगायला तुझं भजी.
वाटणी गेली की बाबा तुम्ही लगेच?
नाही, इथं हात उघडा.
अपने को चटणी नहीं मांगता है.
हा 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 एक नंबर.
ये तुम्ही खा, जामच भरवल्या.
कोणाला भजी पाहिजे असेल तर त्यांनी साबळे मामाला कॉन्टॅक्ट करा. हो मामा.
तर मना जाऊन दे. बस होते.
एक नंबर मामा, एक नंबर.
उद्या
सो इथं भजी संपली आणि बघू आता.
नाही, आज उपवास आहे, पिवला माहिती का?
इथं कोण बोलते चपात्या बोलते.
चपात्या कोण नाही खाणार आता. इथं मामानी दुसरी भजी बनवायची तयारी सुरुवात केली. दीदी,
चपात्या तर उद्या.
बोलली ना तिला.
दीदी,
मामा ताप होऊ नको.
चपात्यांची मेहनत तुझी, चपात्यांची मेहनत.
मामा ताप होऊ नको. जाण देतोय तुम्हाला, दुपारची घालीन मी.
<laughs> मेहनतीन चपात्या बनवल्या, चपात्या कोणीच खाणार नाही तर मस्त भजीच खाऊ. बनवते भारी, जसं मिनी शिकवलेला ना तसंच बनवते का तू. मस्त गुड बॉय.
मिरच्या मिरच्या मोड ना, मिरच्या लय भारी.
मिरच्या मोड मी ना आज जलतील झोमतील माझा.
मामा मस्त ते.
लास्टले तू.
कोण नाही, तेल थंड होते. कांदा कांदा नाही, कांदा टाकले तेल थंड होते.
बघू आताशा काढ.
आता कसं लासला.
बघू चल एक ट्राय.
आई मग तू बोलते हात घालू का?
लासाला ना तू आता करतो त्या कर ना परत.
आता ते
आता का बोला?
चटका बसेल ना.
चटका बसेल ना, चटका बसले तुझे.
पलटी कर, पलटी कर.
पलटी नाही जमणार.
कर ना. नाही तर गॅस कमी कर.
आई आई पलटी म्हणजे खाली पलटी नको करू.
बघ ना.
हा, झाली झाली. नवीन नवीन कुक आलेला आहे. नवीन कुक आलेला आहे.
तू जुना असून नवरा लासले, मी गौरा लासल.
मग आताशा काढणार ना तू?
जे एक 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 मामा चल.
गरम.
जे ना व्हिडिओ चालू बघ एकदा चल.
नाही.
अरे व्ह्यू वाढतील तुझा, हे आयडी बनव मामाची.
हा.
जे मामा चल एकदा कर.
माझी आयडिया आहे.
साबळे मामा शहापूरवाले
जे जे एकदा कर.
आता नाही.
कला.
जेव्हा ना हे टाकील ना तेव्हा.
मग एक कर ना त्याच्यात एकच पीस कर.
ये घेऊ.
बघ ना.
आता आता बाहेर धाव मारील.
तेव्हा.
अहो सर टोक धरले तुम्ही जा चिमटीन.
ते असं करून असं असं कर ना त्या.
असा असा बघ, असा इकडे बघ, असा असा ना असा अख्खा उचल झटक नाले परत टाक.
येऊ नाही ना.
चल लगेच एक मस्त आपण पॅक क्वार्टर.
खरीच का?
हो चल.
कारीला मग.
बघा हे कारू नको असंच कसं चल.
परत परत भजी टिकल्या, भजी टिकल्या.
घालू का?
घाल. ओहो.
तेल आला ना, तेल तेल थंड होते अरे. खरीच.
कोलगेट आणू का?
काय काही गरज नाही.
बघू परत घाल, परत हात घाल, परत हात घाल, परत परत हात याच्यान दिसला नाही. अहो तू बोटा टेको दे फक्त.
हा,
तुझा अख्खा हात घाल ना.
झालं ना.
रातच्या तुला कोलगेट लावावं लागलं मामाच्यावर, लक्षात ठेव तू.
काय काही गरज नाही लागणार. अरे पूर्ण तेल थंड झालंय बघ.
बघू. हा ना.
मग.
बघू, ट्राय कर, ट्राय कर ना.
नाही मी याचे नात टाकतोय बघ.
मी ट्राय करतो बघ. हा, आता गरम मुला, आता गरम मुला ना.
गरम होला आता.
मग टच कर ना फक्त.
नको. तू कर, तू कर आता. हा ना.
थंड असते.
घाल, तू घाल.
नाही नको.
घाल ना.
Thank you.
So मामाने एक्सपेरिमेंट करून दाखवलेला आहे. तुम्ही ब्लॉग बघितल्यानंतर तुम्ही घरी करू शकता ट्राय.
घरी करा.
पण जर तुम्ही ट्राय करत असाल तर कोणाला सांगू नका की Vikrant Patil Vlogs मध्ये बघितलेलं म्हणून. तुम्ही गपचूप ट्राय करू शकता.
अरे दे. अरे काय झालं?
या इथंच बसा, इथं एक टेबला सगळा कचरा, इथं सगळा कचरा कराय बघा.
एक दिवसात मिलियन गेली व्हिडिओ.
तर तर क मिलियन मो तुझे मिलियन. तर गाईज, माझी भाची आहे अर्निका वाडेकरची, ती रेझिन आर्ट करते आणि तिने मस्तपैकी एक गिफ्ट पाठवले दीदीला. डॅन.
गुड्डूला पण भारी पाठवले.
गुड्डूचा पण, हा गुड्डूला नेमप्लेट पाठवली आहे.
हा, भारी पाठवले.
सो चला, दीदीचा गिफ्ट आता दीदी ओपन करते, बघूया काय रेझिन आर्ट बनवले अर्निकानी. अर्निकाच्या रेझिन आर्टची जी ID आहे
एकी रेझिन आर्ट.
ती मी स्क्रीनवर तुम्हाला मेन्शन केलेलीच आहे आणि इथे पण दिसते बघा, AK resin art. Packing करताना नका उपट्टीला खोटी खोटीवाली.
मजबूत पॅक केले.
तो टेप तो सरळ काढत जाशील तर पटकन निघल.
नाही नाही, निघत नाही. दे ना.
दाखव क रेझिन आर्ट आहे.
तो पहिले पेपर मला दे.
त्यांना कचकच वाजवाला.
कनारा.
कचकच वाजवायला. तो तिने आर्निकाने तो पेपर मला दिले.
<laughs>
हा, मग तुला दुसरं दिली.
हा, सो बघूया आता काय गिफ्ट आहे AK resin art कडून. AK resin आर्टची ID तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेलच.
बाकी सगळं ठीक आहे. काटा, मग सेकंड काटा नाही, पहिला तास काटा.
पहिले फर्स्ट काटा, नंतर सेकंड काटा.
कंचा बस असते तो.
ते बरोबर लावलं की.
तर
ए, बरोबर आहे का?
<laughs>
मग त्याच्यानंतर येऊ सेकंड काटा. तो दाबाचा आहे का फिरवायचा?
तिला हे असेल बघ, नटाचं तिथे फिरवायचं आहे.
मग तो कुठं फिरवू?
अर्निका, तुम्ही चुकीच्या माणसाला यो काम दिले. <laughs> दे लावून देतो.
चिराग त्यांच्या घराच्या जवळच.
सो हा बघा, ए चिराग संजय घरानंतर जा.
चिराग त्यांच्या घरात मध्ये ना.
सो <laughs> हा बघा, खूप छान असा वॉच आहे.
वॉच बनवलाय.
जिचा टाइमच खराब आहे तिला वॉच देऊन का फायदा.
टाइम चांगला येईल माझा. खूप सुंदर केलंय.
<laughs> मस्त केलाय बघा.
गोव्याला आल्याची फिलिंग आली. भारी, खूप आवडला मला.
सो तुम्हाला पण जर रेझिन आर्टमध्ये काही बनवायचं असेल, कार्ड कुठं करू, रेझिन आर्टमध्ये बनवायचं असेल काही, तर तुम्ही अर्निकाच्या या पेजला व्हिजिट करू शकता.
एकी resin art.
Focus, okay. हे बघा, AK resin art हा अर्निकाचा पेज आहे. सो
ती खूप सुंदर सुंदर कानातले पण बनवते.
सो तुम्हाला ID स्क्रीनवर पण आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे. सो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अजून भक्तीला दरवाजावरची नेमप्लेट बनवून दिली, ती पण खूप छान आहे. सो ती पण तुम्ही भक्तीच्या ब्लॉगमध्ये बघू शकता. तसंच जर तुम्हाला अजून काय काय प्रोडक्ट्स आहेत याच्याबद्दल इन्फॉर्मेशन हवी असेल, काय काय प्रोडक्ट ती बनवते हे बघायचं असेल तर तुम्ही हे बघा ak_resin_art या तिच्या पेजला व्हिजिट करू शकता.
AK
Thank you तरी बोलत अर्निकाला.
Thank you Arnika.